अभिनेते dada kondke आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यात घट्ट मैत्री होती हे सर्वांनाच ठाऊक आहे. मात्र तुम्हाला माहित आहे का बाळासाहेब आणि दादांची पहिली भेट कधी झाली? हे आणि अनेक किस्से अनिता पाध्ये लिखित एकटा जीव या पुस्तकात आहेत. त्यातलेच काही किस्से आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्ही पाहताय Ek Number. एकोणीसशे एकाहत्तर साली दादा कोंडकेचा सोंगाडा चित्रीकरण होऊन पूर्ण झाला. दादांनी निर्मिती केलेला हा पहिला सिनेमा होता. दादांच्या कारकिर्दीतल्या सुपर डुपर हिट ठरलेल्या पुढील सर्व सिनेमांची बोहनी सोंगाड्यानेच केली. मात्र सोंगाड्या दरम्यान दादांना अनेक अडचणींनाही सामोरं जावं लागलं. सोंगाड्या प्रदर्शनासाठी तयार झाला, मात्र त्याला थिएटरच मिळेना. शेवटी पुण्यात प्रदर्शित करण्यात आला. पुण्यात तब्बल पंचवीस आठवडे चालला. मात्र दादांना सोंगाड्या चित्रपट मुंबईतही प्रदर्शित करायचा होता. त्या काळात मुंबईतल्या कोहिनूर थिएटरमध्ये मराठी सिनेमा लागत नसत. कपूर नामक पंजाबी मालक होता. पण दादांनी कसं तरी करून चाळीस हजार रुपये भरून चार आठवड्यांचा करार केलाच. बाळासाहेबांनी कपूरला फोन केला तर समोरून कपूर म्हणाला, कौन बालासाहेब, मैं नहीं जानता और देखो मालिक मैं हूँ, जो करना है वो कर लो. कपूरच्या या उद्धट उत्तरावर बाळासाहेब म्हणाले, अगर हम कुछ करेंगे तो बहुत भारी पडेगा. आणि बाळासाहेबांनी त्याच रात्री नऊ वाजता शिवसैनिकांसह कोहिनूर गाठलं. तेव्हा थिएटरमध्ये कपूर नव्हता. बाळासाहेबांनी शिवसैनिकांना पाठवून कपूरला उचलून आणायला सांगितलं. बाळासाहेब कपूरला म्हणाले, देखो कपूर, आज के बाद पिक्चर जितने दिन चलेगी आप थिएटर में नहीं आएंगे. त्यानंतर कोहिनूरमध्ये सोंगाड्या तब्बल सदतीस आठवडे हाऊसफुल चालला. बाळासाहेबांना कपूर इतका घाबरला होता की दादा कोंडकेंनी अनिका पाध्ये यांना आठवणी सांगताना म्हटलं होतं की नंतर कपूर नेहमी मला फोन करून विचारायचा, आपकी कोई फिल्म आने वाली है क्या? तर अशी झाली बाळासाहेब ठाकरे आणि dada kondke यांची पहिली भेट. त्याआधी झाल्या भेटी, पण सोंगाड्यानं घडून आणलेल्या भेटीनं दोघांमध्ये मैत्री झाली आणि पुढे dada kondke हयात असेपर्यंत कायम टिकून राहिली. तर dada kondke बद्दलचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या Ek Number चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.